नमस्कार, ही प्रतीक्षा Awaaz India Marathiची आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगलीत प्रचाराचा शुभारंभ करत सांगितलंय की मागील निवडणुकीत एक दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्याचा प्रयत्न केला गेलाय. सांगली आणि कोल्हापूरच्या पुरावर कायमस्वरूपी उपाय राबवण्यासाठी वर्ल्ड बँकेकडून पाचशे एक्क्याण्णव कोटी मंजूर केलेत. यामुळे पुराचे पाणी जे आहे ते शहरात येण्याऐवजी दुष्काळी भाग आणि मराठवाड्याकडे वळवले वळवले जाईल. आणि फडणवीस म्हणाले की गेल्या सत्तर वर्षांमध्ये शहरांसाठी आवश्यक विकासावर भर दिला गेला नाहीये. आता शहरांच्या गरजा वाढल्यात आणि मोदींनी शहरांच्या विकासासाठी योजनांची आखणी देखील केली आहे, ज्यामुळे कोट्यवधी रुपयांचा निधी शहरांमध्ये उपलब्ध झालाय. आज देशभर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी होतीये. या विशेष कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. एकशे पंच्याण्णव वर्षांपूर्वी जातीपातीवर आधारित राजकारण असताना फुले दाम्पत्याने शाळा सुरू केली होती. त्याच प्रकल्पाचे आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की नायगाव सारख्या तालुक्यात औद्योगिकरण वाढलं असलं तरी शैक्षणिक हब सुरू झाल्यास या भागाला मोठी चालना मिळेल. कार्यक्रमात मंत्री जयकुमार गोरे यांनी नायगावचे नाव बदलून क्रांतीज्योती सावित्रीबाई नगर करण्याची मागणी केली. त्यांनी सांगितलं की सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाची मागणी पूर्वीपासूनच होती, परंतु काही प्रगती झाली नव्हती. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात या स्मारकाचं काम गतीने सुरू झालंय. स्मारकाचे भव्य भूमिपूजन झालं असून त्यासाठी एकशे दहा कोटींची निधी उपलब्ध झालाय. यापुढे आणखी पन्नास कोटींची गरज आहे, जी सरकारकडून पुरवली जाईल. गोरे यांनी जाहीर केलंय की महात्मा फुले यांच्या गावीही स्मारक उभं करण्याची इच्छा आणि ग्राम विकास मंत्री म्हणून ते या निर्णयाचे पालन करणार आहेत. नुकतीच हृदय शस्त्रक्रिया झालेली असतानाही मंत्री छगन भुजबळ यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यांनी मुख्यमंत्री आणि सध्याच्या सरकारवर सरकारचं कौतुक केलं. यावेळी भुजबळ म्हणाले की नायगावमध्ये पूर्वीच्या काळात पस्तीस लाख रुपये खर्च करून जीर्णोद्धार हा करण्यात आला होता, तर आता सध्याच्या सरकारने एकशे पन्नास कोटी रुपये मंजूर केले. त्यांनी असं म्हटलंय की देवाभाऊ देता है तो छप्पर फाड के देता है, याने सरकारच्या कामाचा मोठा गौरव व्यक्त केला. त्याचबरोबर पुण्यातील फुलेवाड्याच्या कामात थोडी गती आणण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे आंतरराष्ट्रीय ग्रंथालयाच्या स्थापनेसाठी विनंती केली आहे आणि नायगावचे नाव क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले करावे अशी ग्रामस्थांची मागणी विचारात घ्यावी असंही सुचवलंय.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीचे तब्बल वीस उमेदवार बिनविरोध निवडून आल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक एकोणीस ब मधील सरकारने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. या प्रभागात भाजपच्या डॉक्टर सुनीता पाटील आणि मनसेच्या काजल जयंत पाटील या आमने सामने होत्या. मात्र कौटुंबिक नातेसंबंध जपण्यासाठी काजल पाटील यांनी आपला उमेदवार अर्ज मागे घेतल्याने डॉक्टर सुनीता पाटील बिनविरोध निवडून आल्या. या निर्णयामागे कोणताही दबाव, आमिष किंवा आर्थिक व्यवहार नसून हा निर्णय पूर्णतः कौटुंबिक कारणास्तव घेतल्याचं काजल पाटील यांनी स्पष्ट केलं. तसंच त्यांच्या वडिलांनीही नातेसंबंधांना प्राधान्य देत हा निर्णय घेतल्याचं सांगितलंय. राज्यातील एकूण तीस महानगरपालिकांमध्ये दोन हजार आठशे एकोणसत्तर जागांसाठी निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीत एकूण तेहतीस हजार सहाशे सहा उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. मात्र निवडणुकीपूर्वीच सहासष्ट नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत, ज्यामुळे मोठी चर्चा ही सुरू झाली आहे. या बिनविरोध विजेत्यांकडून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील उमेदवारांची संख्या ही जास्त असल्याचं दिसून आलंय. बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांबाबत बिन विरोधकांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. तसेच सत्ताधारी पक्षांनीही चौकशीची मागणी केली आहे. निवडणूक आयोगाने या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत अधिकाऱ्यांकडून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. या अहवालात उमेदवारांनी अर्ज मागे का घेतला, त्यांच्यावर दबाव होता का आणि प्रलोभने दिली होती का किंवा इतर प्रकारचा दबाव देखील होता का, याची सगळ्याची माहिती मिळवणं अपेक्षित आहे. तर मुंबईतील कुलाबा वॉर्डसह काही भागांमध्ये उमेदवारांना अर्ज भरण्यापासून रोखल्याचा आरोप काँग्रेस, जनता दल आणि आम आदमी पार्टीने केलाय. निवडणूक अधिकारी, निवडणूक प्रभारी आणि पोलीस आयुक्तांकडून अहवाल मागवण्यात आलाय. राज्यातील महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे आगामी प्रचारात कॉल रेकॉर्ड्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाचे पुरावे जनतेसमोर आणणार आहेत. ठाकरे यांच्याकडे ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमधील नेत्यांनी हे पुरावे सुपूर्द केले असल्याचं सांगण्यात आलंय. महानगरपालिका निवडणुकीत बिनविरोध निवडलेल्या सत्तर उमेदवारांबाबत मनसे का आक्रमक झाली असून सोमवारी कोर्टात अर्ज दाखल करण्यासोबतच राज्य निवडणूक आयुक्तांची भेट देखील घेतली जाणार आहे. आज ठाकरे यांनी बिनविरोध निवडणुकीवर खंत व्यक्त करत म्हणालेत की माझ्या आयुष्यात अशी निवडणूक कधी पाहिली नाहीये. बाळासाहेब ठाकरेंसोबत अनेक निवडणुका पाहिल्या, पण इतक्या उमेदवारांना बिनविरोध निवडणूक पहिल्यांदाच पाहतोय असं त्यांनी यावेळी म्हटलंय. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी काँग्रेसशी युती करून निवडणूक लढवते. युतीत काँग्रेसला एकशे सदुसष्ट आणि वंचित बहुजन आघाडीला त्रेसष्ट जागा वाटल्या होत्या. मात्र वंचित बहुजन आघाडीला मिळालेल्या त्रेसष्ट जागांपैकी सोळा जागांवर त्यांना उमेदवार मिळालेच नाही. याशिवाय उमेदवारी अर्जांच्या छाननीत वंचित बहुजन आघाडीचा एक अर्ज हा बाद झालाय. त्यामुळे आता वंचित बहुजन आघाडी पंचेचाळीस जागांवर निवडणूक लढवते.
मुंबईतील काही भागांमध्ये आंबेडकरी समुदाय विखुरलाय, जो वंचित बहुजन आघाडीसाठी महत्त्वाची व्होट बँक ठरू शकते. मात्र रामदास आठवले यांच्या रिपाई पक्षाने भाजप शिवसेना युती केली असल्यामुळे आंबेडकरी मतांचा विभाग होण्याची शक्यता आहे. शिवसेना शिंदे गट नवी मुंबई ऐरोली इथल्या उपजिल्हा प्रमुख गणेश नारायण म्हात्रे यांच्यासह महिला विभाग संघटक शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख तसेच पुरुष शाखा प्रमुखांनी पक्षाच्या सर्व पदांचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा सामूहिक राजीनामा दिलाय. नगरसेवक पदासाठी तिकीट नाकारण्यात आल्याने हा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तर गणेश म्हात्रे यांनी सांगितलंय की मागील अनेक वर्षांपासून पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करूनही तिकीट वाटप प्रक्रियेतून जाणीवपूर्वक डावलण्यात आलंय. त्यांनी निवडणूक आयोगावरही गंभीर आरोप केलेत. ते म्हणालेत की ज्या व्यक्तीच्या विरोधात आम्ही वर्षानुवर्ष रस्त्यावर उतरून लढा दिला त्याच व्यक्तीला आता पक्षाकडून तिकीट देण्यात आलंय. विचार आणि निष्ठेला किंमत नसलेल्या पक्षात राहणं शक्य नसल्याने हा सामूहिक राजीनामा देत असल्याचं गणेश म्हात्रे यांनी सांगितलंय. आज एकोणीसशे नव्वद बॅचचे I P S अधिकारी सदानंद वसंत दाते यांनी राज्याचे नवीन पोलीस महानिरीक्षक आणि पोलीस दलाचा प्रमुख म्हणून पदभार स्वीकारलाय. गृह विभागाच्या सरकारी आदेशानुसार दाते यांची नियुक्ती संघ लोकसेवा आयोगाच्या शिफारशींच्या आधारावर करण्यात आली आहे. हा निर्णय राज्य पोलीस प्रमुखांच्या नियुक्तीबाबत सुप्रीम कोर्टाने दिलेल्या विविध निर्णय आणि तात्पुरत्या आदेशांनुसार घेतला गेलाय. सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार पदावर नेमलेल्या I P S अधिकाऱ्याला निवृत्तीची तारीख काहीही असली तरी दोन वर्षांचा निश्चित कार्यकाल दिला जातो. त्यानुसार दाते यांना कार-, कार्यभार स्वीकारण्यापासून दोन वर्ष या पदावर राहण्याचा अधिकार असेल. साताऱ्यात नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. माजी संमेलनाध्यक्ष डॉक्टर तारा भावाळकर यांच्या हस्ते ग्रंथ प्रदर्शन आणि ध्वजवंदन करून शुक्रवारी संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलंय. शहरातून सुरू झालेली ग्रंथदिंडी वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देत दिमाखात पार पडली. परंतु संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी या साहित्यिक मेळाव्याला गालबोट लागला. मराठी साहित्य महामंडळाचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णीवर अज्ञात व्यक्तींनी काळा बुक्का टाकून हल्ला करण्यात आला. काहींनी तर हल्लेखोरांकडे कोयता असल्याचंही सांगितलंय. अद्याप हल्लेखोरांविषयी कोणतीही माहिती मिळाली नाहीये. याचबरोबर काळे कपडे घातल्याच्या कारणावरून युवकाला उद्घाटन समारंभात प्रवेश नाकारण्यात आलाय. युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक प्रदीप कोकरे यांना फक्त काळे कपडे घातल्यामुळे उद्घाटनासाठी आत जाण्याची परवानगी दिली नाहीये. तर साहित्य संमेलनात सुरुवात उत्साहात झाली असली तरी दुसऱ्या दिवशी घडलेल्या या घटनांमुळे वातावरण चिंताजनक झालंय.
नाताळाच्या सुट्ट्या आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी देशभरातील अनेक भाविक विविध ठिकाणी पर्यटनासाठी गेले होते. याच काळात मोठ्या संख्येने भाविकांनी शिर्डी इथे साईबाबांचं दर्शन घेतलं. गेल्या आठ दिवसांत सुमारे आठ लाखांहून अधिक भाविक हे साईबाबांच्या चरणी नतमस्तक झाले होते. या कालावधीत साई संस्थानला विक्रमी देणगी प्राप्त झाली आहे. देणगी काउंटरवरून तीन कोटी बावीस लाख त्रेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये जमा झाले असून पी आर ओ सशुल्क हे देणगी पासेसमधून दोन कोटी बेचाळीस लाख साठ हजार रुपये मिळाले आहेत. दक्षिणा पेटीतून सहा कोटी दोन लाख एकसष्ट हजार सहा रुपये तर डेबिट क्रेडिट कार्ड ऑनलाईन देणगी चेक डी डी आणि मनी ऑर्डरद्वारे दहा कोटी अठरा लाख शहाऐंशी हजार नऊशे पंचावन्न रुपये जमा झाले. याशिवाय भाविकांनी सोने चांदीच्या वस्तूंचीही मोठ्या प्रमाणात देणगी दिली आहे. सव्वीस देशांच्या परकीय चलनातून सोळा लाख त्र्याऐंशी हजार सहाशे त्र्याहत्तर रुपये देणगी मिळाली असून ऐंशी लाख रुपये किमतीचा सुवर्ण जडित हिरेमुक्त मुकुटही अर्पण करण्यात आलाय. सुट्ट्यांच्या या आठ दिवसांच्या कालावधीत साईबाबांच्या चरणी तब्बल तेवीस कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार तीनशे त्र्याहत्तर रुपये इतकी विक्रमी देणगी जमा झाली असल्याची माहिती साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. चालकाची सध्या चर्चा सुरू आहे. युसुफ आपल्या ऑटो रिक्षामध्ये ग्रीन गोरेगाव ग्रीन मुंबई असा संदेश देत मुंबईच्या विविध भागांमध्ये फिरतोय. युसुफ खान अभिनेता जॅकी श्रॉफचा खूप मोठा चाहता असून जॅकी श्रॉफ सारखेच तो आपल्या गळ्यात देशभक्ती आणि पर्यावरण प्रेमाचा संदेश घेऊन फिरतो. त्याच्या या प्रयत्नामुळे नागरिकांमध्ये पर्यावरण संवर्धनाबाबत जागरूकता वाढते. युसुफ म्हणतो, माझा उद्देश फक्त पर्यावरणाची काळजी घेणं नाही, तर प्रत्येक नागरिकाला आपलं शहर स्वच्छ आणि हिरवं ठेवण्याची प्रेरणा देणं आहे. या अनोख्या मिशनमुळे युसुफ खान आता फक्त ऑटो चालक नसून पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक संदेश वाहक म्हणून ओळखला जातोय. तर Awaaz India Marathiच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र तुम्ही पाहत राहा Awaaz India Marathi.